माझा आदरपूर्वक नमस्कार. मी कुमारी ऋतूजा अरूण साठवणे, शिवाजी विद्यालय ईटान केंद्र मोहर्णा, वर्ग 9वीची विद्यार्थिनी. मी आज आपल्यासमोर गणिताचे जादूगर थोर महान गणिततज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्याविषयी बोलणार आहे. मित्रांनो, गणित विषय काढला की आपल्याला चटकन आठवते ती बाजारात केलेली खरेदी, आकडेमोड, आर्थिक सूट. शाळेत 10 वर्ष गणित शिकूनही शाळेचं तोंडही न पाहिलेला भाजीवाला आपल्या आधीच हिशोब संपवितो. हा बहुतेकांचा अनुभव. साधे गणित सोडवायचे म्हटले तरी आपल्याला कंटाळा येतो. तर मग गणितातील अंकगणित, गुणाकार, भागाकार, समीकरणे, सूत्रे अशा झंझटात कोण पडणार? परंतु निसर्गानेच निर्माण केलेल्या बुद्धीचा चमत्कार. अशाच बुद्धीचा महान पुरुष म्हणजे श्रीनिवास रामानुजन. भारतीय महान गणिततज्ञ श्रीनिवास रामानुजन यांचा जन्म 22 डिसेंबर 1887 रोजी झाला. कुशाग्र बुद्धिमत्ता, अविरत कष्ट यांचा संगम म्हणजे रामानुजन. ते 3 वर्षाचे होईपर्यंत त्यांना काहीही बोलता येत नव्हते. त्यांच्या आईला वाटायचे की आपला मुलगा मतिमंद तर नाही ना, पण त्यांना माहीत नव्हतं की ते ज्या आपल्या मुलाला मतिमंद म्हणत आहेत तो पुढे गणिततज्ञ होईल. लहानपणापासूनच रामानुजनला गणित विषय फार आवडायचा. एके दिवशी शिक्षक वर्गात भागाकार शिकवत होते तेव्हा ते शिकवताना म्हणाले की कोणत्याही संख्येला त्या संख्येने भागल्यास भागाकार 1 येतो. तेव्हा शिक्षक म्हणाले, 4ने 4ला भागले तर उत्तर काय येईल? तेव्हा सर्व विद्यार्थ्यांनी उत्तर दिले 1 येईल. तेव्हा छोट्या रामानुजनने विचारले की शून्याला शून्याने भागले तर उत्तर 1 येईल का? रामानुजनचा हा प्रश्न ऐकून शिक्षक अवाक झाले. त्यांना काहीच सुचेना. रामानुजनने विचारलेला हा प्रश्न म्हणजेच गणित विषयात असलेले त्याचे सखोल विचार दर्शवतो. एकदा रामानुजन आजारी पडले होते तेव्हाची ही गोष्ट. 1729 ही संख्या साधी नाही. 1729 ही अशी संख्या आहे की जी दोन वेगवेगळ्या प्रकारे घनसंख्येच्या बेरजेच्या स्वरूपात लिहिता येते. 10चा घन 1000 आणि 9चा घन 729, तर त्यांची बेरीज येते 1729. हा विचार करायला आपल्याला किती वेळ लागतो बघा. परंतु रामानुजन यांनी आजारी अवस्थेतच अंथरुणावर पडलेल्या अवस्थेत तत्काळ उत्तर दिले. यावरून रामानुजन यांच्या प्रतिमेची झेप आपल्या लक्षात येते आणि पुढे 1729 हाच नंबर रामानुजन नंबर म्हणून प्रसिद्ध झाला. रामानुजन यांचा गणिते सोडविण्याचा वेग हा अविश्वसनीय होता. ते मिळेल त्या कागदावर गणित सोडवित असत. कधी कधी ते पहिली स्टेप, तिसरी स्टेप, आठवी स्टेप अशा वेगाने सोडवत. खूप सारे कॅल्क्युलेशन्स ते मनातच करत. संयुक्त संख्या, पायची किंमत यांवर रामानुजन यांनी खूप काम केले. गणित विषयाच्या वेडापायी त्यांचे इतर विषयाकडे मात्र दुर्लक्ष होत असे आणि यामुळे ते इतर विषयात नापास सुद्धा व्हायचे. गणिताचा पेपर मात्र ते चुटकीसरशी सोडवायचे. इतके प्रेम त्यांचे गणित या विषयावर होते.
गणित विषयावरील त्यांचे संशोधन, अभ्यास व कार्य यामुळे श्रीनिवास रामानुजन यांचा जन्मदिवस 22 डिसेंबर हा गणित दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. 1917 मध्ये त्यांना टीबी झाला. टीबी आजारामुळे त्यांची प्रकृती खालावली आणि पुढे 26 एप्रिल 1920 रोजी अवघ्या वयाच्या 32व्या वर्षी त्यांचे निधन झाले. त्यांच्या या छोट्याशा आयुष्याबद्दल मला हेच म्हणावेसे वाटते की जिंदगी लंबी नहीं, की जिंदगी लंबी नहीं बडी होनी चाहिए. गणिताशिवाय तुम्ही काहीही करू शकत नाही. तुमच्या सभोवतालची प्रत्येक गोष्ट गणित आहे. तुमच्या सभोवतालची प्रत्येक गोष्ट एक संख्या आहे, असे रामानुजन नेहमीच म्हणायचे. अलौकिक बुद्धिमत्ता लाभलेल्या गणिताच्या या जादूगराला मी त्रिवार अभिवादन करून माझं भाषण इथे संपविते. जय हिंद, जय भारत, जय विज्ञान. धन्यवाद.